आज एकदम जोरात पाऊस पडत होता. वातावरण अगदी रोमॅन्टिक झालं होतं. रवी जेव्हापासून घरी आला तेव्हा तो नीलमच्या जवळ जाण्याची संधी शोधत होता. शेवटी रात्रीच्या 12 वाजता त्याला एकांताचे क्षण मिळाले. नीलमसुद्धा त्याच्याजवळ येण्यासाठी तडपडत होती. पण रवी जेव्हा रोमॅन्टिक होऊन नीलमच्या ओठाजवळ जाऊ लागला, तितक्यात रवीची आई म्हणजेच दामिनीताई स्वतःची उशी घेऊन त्यांच्या खोलीत आल्या आणि म्हणू लागल्या, बाळा, मला खूप वाईट स्वप्न पडत आहे, मी तुझ्या खोलीतच झोपेन. तितक्यात रवी आश्चर्यचकित होऊन म्हणाला, अगं आई, बाबा आहेत ना तुझ्या खोलीत, त्यांना एकटं सोडून तू उठून इथे का निघून आलीस? तेव्हा दामिनीताई म्हणाल्या, अरे त्यांचं काय घेऊन बसलायस, ते नेहमी झोपेतच असतात. मी माझी झोप कशी पूर्ण करू हे मला कळतच नाही. त्यांच्या घोरण्याचा आवाजसुद्धा मला खूप त्रास देतो. बाळा, मी खूप घाबरली आहे. लहानपणी जेव्हा तू लहान होतास आणि तुला भीती वाटत होती तेव्हा मी तुला माझ्याजवळ ठेवलं नाही का? आता मोठ्या झाल्यावर आईचा त्याग आणि आईची भक्ती विसरून गेलास, असं म्हणत त्या रडू लागल्या. तेव्हा रवी असहाय्यपणे नीलमकडे पाहू लागला. पण नीलमने आधीच तिच्या सासूसाठी बेडवर जागा बनवू लागली. ती म्हणू लागली, आई या आणि तुम्ही इथे माझ्या बाजूला झोपा, रवी बाहेर हॉलमध्येच झोपेल. त्यावर दामिनीताई बेडवर त्यांची उशी ठेवत म्हणाल्या, हो आता ठीक आहे, असं म्हणून त्या बेडच्या मधोमध झोपून गेल्या. दुसरीकडे रवी माफी मागणाऱ्या नजरेने नीलमकडे पाहू लागला. नीलमने डोळे खाली केले. रवीने गपचूपपणे स्वतःची उशी उचलली आणि बाहेर हॉलमधल्या सोफ्याच्या दिशेने जाऊ लागला. नीलम सासूला म्हणाली, आई, खोलीतलं पाणी संपलं आहे, मी बाहेर जाते आणि पाणी घेऊन येते. ती खोलीतून बाहेर आली तितक्यात रवीने तिचा हात पकडला आणि तिला स्वतःच्या जवळ खेचून घेतलं आणि कान पकडून तिला म्हणू लागला, मला माफ कर, मी तुला थोडाही वेळ देऊ शकत नाही. नीलम तिचा मोठा श्वास सोडत म्हणाली, आता जाऊ दे, तू आराम कर, तसंही सकाळी तुला लवकर ऑफिसला जायचं आहे. इतकं बोलून तिने स्वतःचा हात सोडवला आणि ती किचनच्या दिशेने जाऊ लागली. रवी आता खूप काळजीत होता. येणाऱ्या प्रत्येक दिवशी त्याची आई काही ना काही तक्रार करत त्याच्या खोलीत यायची आणि तिथे झोपायची. जेव्हा तो आणि नीलम एकत्र खोलीत असायचे तेव्हा त्याची आई कोणत्या ना कोणत्या गोष्टीचं कारण देऊन त्या दोघांना एकत्र वेळ घालू देत नसत. हळूहळू रवीला जाणवत होतं की त्याची आई त्याच्या लग्नापासून स्वभावाने बदलली आहे आणि ती त्याच्या आनंदाबद्दल अजिबात विचार करत नाही. रवी जेव्हाही त्याच्या बायकोसोबत असायचा तेव्हा नेहमी त्याला असं वाटायचं की आता थोड्याच वेळात आईचा आवाज येईल किंवा आई स्वतःच खोलीत येईल. एक दोन वेळा तर त्याने त्याच्या आईला त्याच्या खोलीच्या बाहेर कान लावून गोष्टी ऐकताना पकडलं होतं. तेव्हापासून त्याला असं वाटायचं की जणू स्वतःच्याच घरी त्याला जराही प्रायव्हसी भेटत नाही.
आधी जेव्हा तो एकटा होता तेव्हा त्याची आई तासनतास त्याच्या खोलीत येत नसायची, पण आता जेव्हापासून त्याची बायको आली होती तेव्हा असं वाटत होतं की त्याची स्वतःचीच कोणतीही गोपनीयता राहिली नाही. तिथे नीलमसुद्धा तिच्या सासरी पूर्णपणे रमली होती, कारण तिला अनेक जबाबदाऱ्या पार पाडाव्या लागायच्या, पण नवऱ्याचं प्रेम तिला मिळत नव्हतं. हळूहळू दिवस असेच निघून जात होते. नीलमच्या मैत्रिणी तिला म्हणायच्या की आता तुझं नवीन नवीन लग्न झालं आहे, त्यामुळे तुझं जीवन अगदी आनंदात जगून घे. मुलं झाल्यानंतर तसंही अनेक जबाबदाऱ्या वाढतात. त्यावर नीलम विचार करायची की सध्या घरात जी परिस्थिती चालू आहे त्यामुळे मूल होणं खूप कठीण आहे आणि अशात आम्ही एकमेकांना काय समजून घेऊ शकणार होतो, कारण तिच्या सासूबाई त्यांना थोडीही प्रायव्हसी देत नव्हत्या. थोड्या वेळानंतर जेव्हा रवीचे बाबा दामोदर राव यांचे डोळे उघडले तेव्हा त्यांनी पाहिलं की त्यांची बायको त्यांच्या बाजूला नव्हती. त्यामुळे त्यांनी थोडा वेळ वाट पाहिली, कारण त्यांना असं वाटत होतं की त्यांची बायको कदाचित वॉशरूमला गेली असेल. पण 15 मिनिट वाट पाहिल्यानंतर जेव्हा दामिनीताई परत आल्या नाहीत तेव्हा ते उठून वॉशरूमजवळ गेले. त्यांनी पाहिलं की वॉशरूमचा दरवाजा बाहेरून बंद होता. ते घाबरून गेले की त्यांची बायको इतक्या रात्री कुठे निघून गेली असेल. जेव्हा ते उठून खोलीत बाहेर आले तेव्हा त्यांनी पाहिलं की त्यांचा मुलगा रवी बाहेर सोफ्यावर झोपला आहे. त्याला असं झोपलेलं पाहून ते हैराण झाले आणि त्यांनी त्यांच्या मुलाच्या खोलीत वाकून पाहिलं तेव्हा त्यांची बायको आणि सून आतमध्ये झोपलेले होते. असं दृश्य पाहून त्यांनी त्यांच्या डोक्यावर हात मारला आणि विचार करू लागले की माझी बायको असं का वागत आहे. सकाळी उठल्यानंतर दामिनीताई जेव्हा स्वतःच्या खोलीत आल्या तेव्हा दामोदरराव कर्कश स्वरात म्हणाले, अगं दामिनी, तू रात्री कुठे गायब झाली होतीस? आता मी या जगात अजून जिवंत आहे आणि तू मला एकटं सोडून तुझ्या मुलाच्या आणि सुनेच्या खोलीत गेलीस, ही चांगली गोष्ट नाही. तर दामिनीताई हसल्या आणि म्हणाल्या, हे बघा, मी जे काही करत आहे ते आपल्या भल्यासाठीच करत आहे. जर सुनेने आपल्या रवीला काही उलटसुलट गोष्टी शिकवल्या तर तो एकुलता एक मुलगा आपल्या हातातून निघून जाईल. त्यामुळे तुम्ही जास्त डोकं लावू नका. जे काही होत आहे ते होऊ द्या. इतकं म्हणत दामिनीताईंनी त्यांच्या पतीला फटकारून लावलं. दामिनीताईंचं वय वाढत होतं, पण मुलगा आणि सुनेवर लक्ष ठेवण्याच्या नादात त्या दिवसभर इथे तिथे फिरत असायच्या. जर रवी आणि नीलम बाहेर बागेत मिळून काही काम करायचे तेव्हा त्या तिथे पोचायच्या. जर ते दोघं मिळून स्वयंपाकघरात काही बनवायचे तेव्हा त्या तिथेही जाऊन पोचायच्या. त्यांनी मुलाची आणि सुनेची खोली जणू लिव्हिंग रूम करून टाकली होती. त्या पुढे मागे न पाहता कधीही तोंड वर करून मुलाच्या खोलीत जायच्या. जेव्हा ते दोघं खोलीचा दरवाजा बंद करायचे तेव्हा दामिनी ताईंना भीती वाटायची आणि त्या बेचैन होऊन जायच्या. रवीने त्याच्या आईला एक दोन वेळा दबलेल्या आवाजात समजावलं होतं, पण जास्त काही बोलायला त्याला लाज वाटायची. तितक्यात लगेचच त्याची आई बोलू लागायची, जर मी थोड्या वेळासाठी तुमच्याजवळ आली तर तुम्हाला अशी कोणत्या गोष्टीची चिंता वाटते? आजकालची मुलं निर्लज्ज झाली आहेत. ती फक्त स्वतःबद्दलच विचार करतात. त्यांना फक्त मजा मस्ती करायची असते.
स्वतःच्या म्हाताऱ्या आईला काय त्रास होत आहे याबद्दल कोणाला काय घेणं देणं आहे? असं ऐकून रवी आता शांत राहू लागला. नीलमचेही डोळे पाणावले. जेव्हा जेव्हा दोघेही एकमेकांसोबत थोडासा दर्जेदार वेळ घालवण्याचा प्रयत्न करायचे तेव्हा दामिनीताई मध्येच यायच्या. पण दामिनीताईंना त्यांची ही सवय खूप भारी पडणार होती. दामोदरराव स्वतःच्या बायकोला खूप समजवायचे की मुलगा आणि सुनेमध्ये जास्त पडू नकोस, पण त्या कोणाचंच ऐकत नव्हत्या. असंच एक दिवशी दुपारच्या जेवणानंतर दामिनीताई खोलीमध्ये बेडवर पडल्या तेव्हा त्यांना डोळा लागला. आईला झोपलेलं पाहून रवी नीलमला खेचून स्वतःच्या खोलीत घेऊन गेला आणि तिला मिठीत घेऊन प्रेमाचे क्षण घालवू लागला. नीलमला गुदगुली झाली आणि ती थोड्याशा मोठ्या आवाजात हसू लागली. आवाज ऐकून दामिनीताईंना जाग आली. त्यांना तर खूप झोप येत होती, पण मुलगा आणि सून नक्की काय करत आहेत या गोष्टीमुळे त्यांचं मन बेचैन होऊ लागलं. त्या जबरदस्तीने स्वतःच्या खोलीच्या बाहेर आल्या. घाईघाईने बाहेर येताना त्यांच्या साडीत त्यांचाच पाय अडकला आणि त्या घसरून जोरात जमिनीवर पडल्या, ज्यामुळे पडल्याचा जोरात आवाज आला. त्या ओरडू लागल्या. त्यांचा आवाज ऐकून रवी आणि नीलम पळत पळत स्वतःच्या खोलीतून बाहेर आले. आईला असं पडलेलं पाहून रवी थक्क झाला. दामोदरराव वाचनालयातून घरी येतच होते. पत्नीला जमिनीवर पडलेलं पाहून त्यांनी त्यांच्या हातातलं पुस्तक डायनिंग टेबलवर ठेवलं व ते दामिनीताईंकडे घाईघाईने जाऊ लागले. दामिनीताई वेदनेने ओरडू लागल्या आणि म्हणाल्या, अरे कोणीतरी मला उचलून घ्या, डॉक्टरांना बोलवा, मला खूप त्रास होतोय. रवीने त्यांना आधार देऊन उठवण्याचा प्रयत्न केला तेव्हा त्यांना उठता येत नव्हतं. त्या जोरात ओरडू लागल्या, अरे देवा, माझा पाय मोडला आहे, आता माझं काय होईल? आईला अशा अवस्थेत पाहून रवी खूप घाबरून गेला. तिथे दामोदररावांनी लगेच ॲम्ब्युलन्सला फोन लावला. कसं तरी करून ते सर्वजण हॉस्पिटलमध्ये पोहोचले. डॉक्टरने त्यांचं चेकअप केलं आणि सांगितलं की त्यांच्या नितंबाचं हाड तुटलं असून त्यांच्यावर शस्त्रक्रिया करावी लागणार आहे. दामिनीताई आश्चर्यचकित झाल्या आणि त्यांना खूप काळजी वाटू लागली. पण संध्याकाळपर्यंत त्यांचं ऑपरेशन झालं. डॉक्टरांनी त्यांना 2 महिने बेड रेस्ट घेण्यास सांगितलं होतं. दामिनीताई आता अंथरुणावर खिळल्या होत्या. रवी आणि नीलम मनापासून त्यांची सेवा करायचे. आता अंथरुणावर पडून त्यांनी कितीही धडपड केली तरी त्या दोघांवर लक्ष ठेवण्यासाठी त्यांना मुलगा आणि सुनेचा पाठलाग करता येत नव्हता. त्यांच्या मनात सतत विचारधारा सुरू असायच्या की मुलगा आणि सून त्याच्या खोलीत काय करत असतील. पण त्या मुलांच्या मागे हात धुवून लागल्या होत्या, त्यामुळे असं घडणं निश्चितच होतं. बेडवर पडून त्या आणखीनच चिडचिड्या होत होत्या. तरी त्यांचे पती दामोदरराव त्यांच्यासोबत सर्व वेळ उपस्थित होते. आजकाल त्यांनी वाचनालयात जाणं सोडून दिलं होतं. वरून त्यांची सून दिवसभर काम करत वारंवार त्यांच्याजवळ येऊन त्यांची विचारपूस करायची. रवीसुद्धा ऑफिसमधून आल्यानंतर आईजवळ जाऊन बसायचा. पण जेव्हा तो रात्री झोपण्यासाठी जायचा तेव्हा दामिनीताईंचं मन वर खाली व्हायचं.
जीवनात सर्व काही असून सुद्धा त्यांना सुख नव्हतं, कारण त्यांना स्वतःच्या मुलाला त्याचं स्वतंत्र आयुष्य जगायला द्यायचं नव्हतं. मित्रांनो, हे चुकीचं आहे ना? दामिनीताईंनी स्वतःचं आयुष्य अगदी व्यवस्थित घालवलं. स्वतःच्या सासू सासऱ्यांची सेवा न करता त्या त्यांच्या नवऱ्यासोबत वेगळं राहत होत्या. त्यांच्या सासू सासऱ्यांना त्यांनी त्यांच्या मोठ्या दिराकडे आणि जाऊकडे ठेवलं होतं आणि जेव्हा स्वतःची वेळ आली तेव्हा दिवस रात्र CCTV सारखं स्वतःच्या मुलावर लक्ष ठेवून होत्या. हे कितपत योग्य आहे? दामोदर रावांना मनातल्या मनात या सर्व गोष्टी समजत होत्या, पण बायकोच्या अशा परिस्थितीमुळे ते काहीही बोलू शकत नव्हते. 2 महिन्यानंतर जेव्हा डॉक्टरांनी त्यांना हळूहळू चालण्यास सांगितलं तेव्हा त्यांची जुनी सवय परत सुरू झाली. त्या परत नेहमीसारखं स्वतःच्या मुलाची आणि सुनेची प्रायव्हसी खराब करण्यासाठी हळूहळू चालत त्यांच्या खोलीजवळ जायच्या. इतकं जखमी झाल्यानंतर सुद्धा त्यांच्यात काही सुधारणा झाली नव्हती. इतक्यात एके दिवशी त्यांना चक्कर आली आणि त्यांचं संतुलन बिघडलं. त्या परत खाली पडल्या. मागच्या वेळेस सर्व काही नियंत्रणात होतं, पण ह्यावेळेस परिस्थिती जास्तच बिघडली होती. डॉक्टरांनी सरळ सांगितलं होतं की त्या आता परत कधीच चालू शकत नाही. उरलेलं संपूर्ण आयुष्य त्यांना अंथरुणावर घालवावं लागणार होतं. हे ऐकून दामिनीताईंचे होशच उडाले आणि हे सर्व काय होऊन बसलं याबद्दल त्या विचार करू लागल्या. आता अंथरुणावर खेळल्यानंतर त्यांना त्यांच्या चुका कळाल्या. मात्र काही दिवसांनी त्यांच्या मुलाने त्यांना व्हीलचेअर आणून दिली, पण त्यांच्या चुकीची शिक्षा त्या भोगत होत्या, कारण आता त्यांना मुलाची आणि सुनेची प्रायव्हसी मुद्दाम बिघडवायची हिंमत होत नव्हती. कारण इतकं दुःख भोगल्यानंतर त्यांना आता समजलं होतं की त्या जे काही करत होत्या ते कदाचित चुकीचं आहे. मित्रांनो, जीवनचक्र हे अनेक अनुभवांमधून जात असतं. कोणी चुकीच्या मार्गावर चालत असेल आणि त्याला कोणी समजावून सांगत असेल तर त्याचा दृष्टिकोन समजून घेण्याचा प्रयत्न केला पाहिजे, कारण तुमच्या स्वतःच्या अनुभवातून अडखळत शिकायला खूप वेळ लागतो आणि कधीकधी तुम्हाला स्वतःहून एखादी गोष्ट समजते तेव्हा खूप उशीर झालेला असतो. आता इथे त्यांचा नवरा दामिनीताईंना अनेकदा समजावत असे की मुलांचा असा पाठलाग करत राहणं योग्य नाही, मात्र त्यावेळी त्यांना ती गोष्ट समजली नाही. पण आज चालण्याची क्षमता गमावून बसल्यानंतर त्यांना हे समजत होतं, पण असं वागल्यामुळे यातून काय फायदा झाला, तर त्यांच्यासोबत एवढा मोठा अपघात झाला होता. तर मित्रांनो, जीवनाचे सार हेच आहे की जीवन स्वतः जगावे. तुमच्यासोबत राहणाऱ्या लोकांनाही त्यांच्या इच्छेनुसार जीवन जगण्याची परवानगी द्यावी, तरच माणूस प्रगतीच्या मार्गावर पुढे जाऊ शकतो आणि शांत जीवन जगू शकतो. लक्षात ठेवा, जर कोणी कोणाच्या आयुष्यात अडथळे निर्माण करण्याचा प्रयत्न केला तर त्याचा परिणाम त्या व्यक्तीवरही होतो. तर मित्रांनो, याबद्दल तुमचे काय विचार आहेत कृपया कमेंट्स करून आम्हाला कळवा आणि आमचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटू अशाच नवीन कथांसोबत. धन्यवाद.